आमचे चिरंजीव अनय Yogesh Kumbhar यांना एक दोन दिवसापूर्वी अंध ध्वजनिधी देण्यात आला होता 2024-25. तर ते अंध ध्वजनिधी हा गोळा करायचा असतो, मग तो 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये असेल. तर आमच्या चिरंजीवाने अनयने एका दिवसामध्ये म्हणजे 5 तास आमच्या कॉलनीमध्ये फिरून जवळजवळ एक 80 लोकांना त्याने तो भेटलेला आहे आणि त्याच्यातून जवळजवळ त्याने 887 रुपये ध्वजनिधी जमवलेला आहे. तर खूप छान काम त्यानं केलेलं आहे. तर त्याचे मित्र पण त्याच्याबरोबर होते. तर आपण बघूया कोण आहेत मित्र. तिनं हे नॅशनल असोसिएशन फॉर ब्लाइंड जिल्हा शाखा सातारा अंध ध्वजनिधी 2024-25. तर आमचे चिरंजीव अनय Yogesh Kumbhar यांनी अंधनिधी गोळा केलेला आहे. त्याच्यावर हे त्याचे दोन मित्र होते, हे भाऊभाऊ आहेत. तर आपण त्यांच्याशी गप्पा मारूया, चला. तर आता जो काही अंधनिधी गोळा करायला तुम्हाला सांगितलेला, बरोबर, तो किती जणांना भेटला तुम्ही?
80.
बोला अनय.
80.
80 जण. अनयचा हा अनय कुंभार आणि तुझं नाव काय पूर्ण?
7. चैतन्य किशोर पवार.
पवार. आणि तुझं?
ओंकार किशोर पवार.
ओंकार किशोर पवार. हे त्याच्या दोन मित्र, ह्या तिघांनी मिळून एक 887 रुपये अंधनिधी गोळा केलेला आहे, जो अण्णासाहेब कन्याली शाळेमध्ये ते जमा करणार आहेत. तर किती जणांना भेटलं तुम्ही?
77.
77. मग त्यातले एक 80 जणांना भेटला ना? मग प्रत्येकाने तुम्हाला ध्वजनिधी दिलेला. कुणी नाही म्हटलं?
दोन जणांनी नाही.
नाही म्हटले ते, हा की बाबा नाही नाही देणार असे म्हटले का? अच्छा. तर पण तू हां,
आणि ते म्हणले, एक काका होते, ते डायरेक्ट म्हणलं की बाजूला सांग आणि दिलं नाही.
कसं वाटलं तुम्हाला हा अंधनिधी गोळा करताना? छान वाटलं की नाही का? आपण एक अंध विद्यार्थी, अंध मुलांना काहीतरी मदत करतोय ह्याचं छान वाटलं का?
हो, जास्त.
किती छान वाटलं? हां, तर तुम्ही खूप छान तिघांनी काम केलेलं आहे. तर तुमचं खूप खूप अभिनंदन. चालेल ना? Okay, thank you.